Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीवर दिवसेंदिवसा वावर वाढत चाललेल्या बातम्या बघितल्या असतील किंवा मग चर्चा तशा रंगताना आपण बघितल्या असतील. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर पिंपळगाव बहुला या परिसरातील वासळी गाव या ठिकाणी बिबट्याचा वावर नेहमीच वाढत चाललेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि तशा चर्चा देखील होत्या. त्याच अनुषंगाने आपण वासळी गावचे माजी सरपंच चव्हाण साहेब यांच्या या ठिकाणी बंगल्यावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी 2 दिवसांपूर्वी एका बिबट्याने वासराची शिकार करता करता त्या वासराचा जीव वाचलेला आहे अशी माहिती मिळते आहे. त्याच अनुषंगाने नक्की प्रकार काय असेल ते आपण आता सध्या चव्हाण साहेबांकडून जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं Maharashtra Kranti Newsमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, बिबट्याचा वावर या ठिकाणी वाढत चाललेला आहे न आपल्या वासरावर त्यांनी हल्ला केलेला आहे, कशा प्रकारे हल्ला झाला आणि आपण वाघाच्या तावडीतून त्याला कसं वाचवलं त्या बछड्याला?
मी शांताराम चव्हाण, नाशिक तालुक्यात वासळी हे गाव आहे माझ्यावालं. आणि परवाच्या दिवशी काय झालं, योगायोग काही कुत्री या ठिकाणी खेळत होती. खरोखरच शेतकऱ्याची ती अत्यंत जीवाचे जीवलग मित्र आणि जरी ते मुक प्राणी असेल तर मी म्हणतो खरोखरच संरक्षण करते शेतकऱ्याचे कुत्रे आहात. परंतु त्या दिवशी काय झालं की ह्या साईडला ती कुत्री भुकत होती आणि तिच्यावर झाप घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि माझ्या मिसेस मथुरा चव्हाण ही या ठिकाणी जेवण झाल्यामुळं तर थोडंसं राऊंड मारित होती आणि असं असताना राऊंड मारता मारता ती कुत्री जोरात पळत आली आणि या ठिकाणी गाई बांधलेला होत्या, ती पडली गेली जोरात. मग हिनं सांगितलं चोर किंवा 100% वाघ आहे. मग आम्ही थोडंसं बघण्याचा प्रयत्न केला, ते कुत्री भुंकायला लागली का पायात अशी गुटमळायला लागली का पुढे जाऊ नका, धोक्याचे निशाणे. म्हणजे बघा, माणसापेक्षाही पाळीव जनावरांना किंवा मुक्या जनावरांना आपण म्हणतोय, संतांनी सांगितलं का त्यांच्यावर प्रेम करा, तर खरोखर हे करायला गेलंच पाहिजे. तर त्या कुत्रीनं आम्हाला संदेश दिला का खरोखर धोक्याची सूचना असल्यामुळे पुढे जाऊ नका. आणि आम्ही मग कुठेतरी थांबलो. थांबल्यानंतर पहाटे कंप्लीट 5 वाजताच्या सुमारासमध्ये वाघानं या ठिकाणी या वासरावरती हल्ला चढवला. ज्यावेळेस हल्ला चढवला त्यावेळेला आम्ही घाईघाई आमच्या लक्षात आलं हा प्रकार नेमका वाघच आला असेल आणि बघतो तो खरोखर वाघ होता. मग आम्ही त्या सेफ्टी याच्यामधनं रिव्हॉल्वरमधून तो फायरिंग केली. फायरिंग केल्यावर त्या आवाजानं आणि आमच्या गागण्याच्या वरडण्याच्या आवाजानं त्यांनी धूम ठोकली. परंतु या ठिकाणी आमचं जर बघितलं तर विद्यामंदिर परिसरामध्ये अनेक प्रकारचं जंगल आहे आणि दाट जंगल आहे. आमचा शिवार जरी वासळी शिवार आहे, हा सुद्धा झाडा झुडपाच्या वेलीनं जरा भरलेला आहेत. या ठिकाणी मोरांची संख्या सुद्धा खूप आहे, ती सुद्धा या वाघांमुळं आणि काही माणसांमुळं माझ्या माहितीप्रमाणे ती कमी झालेली. तर मी वनरक्षक विभागाला एवढीच विनंती करीन का बाबांनो, खरोखर हे राष्ट्राची एक संपत्ती आणि त्या संपत्तीचा निश्चितपणे आपण पुरेपूर उपयोग घेतला पाहिजे. जंगलापासून आपल्याला मध मिळते, डिंक मिळतो, अनेक प्रकारचे फायदे होतात. त्याला पण जपलं गेलं पाहिजे आणि वन प्राणी जे आहेत त्यांना सुद्धा जपलं गेलं पाहिजे. आणि आमच्या परिसरामध्ये वाघाचा खऱ्या अर्थानं बिबट्यांचा अत्यंत धुमाकूळ आहे. कुठं कुत्रं पळव, कुठं वासरावर हल्ला. मग या ठिकाणी मैरवणी असेल, गंगावर असेल, सावरगाव असेल, पिंपळगाव असेल, सातपूर असेल, चुंचाळा असेल, इकडनं आमच्यावाला तिरडशेत असतील आणि बेलगाव ढागा असेल, या संपूर्ण परिसराला वासाळीसह वेढलेलं आहे. तर वन विभागानं त्वरित पिंजरा लावून वाघाला या ठिकाणून बंदिस्त करावं.
आतापर्यंत नेहमी चर्चा आलेल्या आहेत, तसं वन विभागाला आपण कळवलं का आणि वन विभाग तशी उपाययोजना करतोय का?
मी ताबडतोब वन विभागाला फोन केले. त्यानंतर त्याच्यावरती वैशाली गाडे मॅडम होते, त्यांना सुद्धा रात्रीचा मी फोन केला, परंतु ते म्हणा भाऊ मी चंद्रपूरला माझी बदली झालेली. मग नंतर या ठिकाणी वन विभागाची माणसं पण येऊन गेली, नाही असंही काही नाही. आणि त्यांनी काल बघितलं, डॉक्टर पण येऊन गेले, परंतु जरा ते थोडेसे लेट आले. अर्थात त्यांना सुद्धा ते म्हणतात आम्ही सुद्धा काय करावं. परंतु मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या या शासनाला सुद्धा विनंती करीन का ह्यांच्यापासून खूप मोठे फायदे नाही आहे ना वाघांपासून किंवा बिबट्यांपासून. हा माणसाला मानवाला धोका आहे, त्यामुळे त्यांची नसबंदी करा, कुठेतरी एकत्रित संग्रहालयामध्ये त्यांना ठेवा. विनाकारण शेतकरी आणि शेतकऱ्यांनी शेती जर पिकवली नाही ते बाकीचे काय खाणार आहे? आज तो शेतकरी मोटर चालू करायला घाबरतो किंवा मला जायला घाबरतो, अशी दहशत या ठिकाणी पसरलेली आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर तुमचं गाव आहे, शेजारी पाजारी शाळा आहे आणि त्या विद्यार्थ्यांवर देखील अशा बिबट्याचा हल्ला होऊ शकतो, काय सांगाल?
नाही, निश्चितचपणे ना, त्याच्या तोंडी जर रक्त लागलेलं आहे तेव्हा तो लहान मुलांवर काय आपण बातम्या बऱ्याचशा ऐकतो आणि माणसांवरती काय हल्ला करायला त्याला जर काही मिळालंच नाही तो निश्चितपणे तो हल्ला करू शकतो.
समजा वन विभागाने ठोस पावलं उचलली नाही, उपाययोजना केल्या नाहीत, तर आपल्या ग्रामस्थांच्या वतीने आणि आपल्या वतीने पुढचं पाऊल काय?
नाही, मग नंतर जर समजा तसा जर प्रकारामध्ये त्यांनी जर डोळे झाक केलीच यदा यदा, तर निश्चितपणे मग आमच्या गावच्या वतीनं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं अत्यंत कडकडीत हडताळ तर पाळूच आम्ही, परंतु ठोस निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच या ठिकाणी आपण जर बघितलं तर हेच ते वासरू आहे. याच वासरावर पहाटे 5 वाजेच्या दरम्यान त्या बिबट्याने हल्ला केला, परंतु फायरिंगचा आवाज त्यांनी केल्यामुळं, आरडाओरड केल्यामुळं एकंदरीत त्या वासराचा आज जीव वाचलेला आहे. म्हणून या परिसरात नेहमीच बिबट्याचा धुमाकूळ असतो आणि त्याचा ठोस बंदोबस्त करण्याची मागणी या ठिकाणी माजी सरपंच चव्हाण साहेबांनी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये वन विभाग याकडे कशा पद्धतीने बघतं आणि बिबट्याचा बंदोबस्त कशा पद्धतीने होतो हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.